शहापुरात घराची भिंत कोसळून कुटुंबातील सहा जण जखमी आरोपीवर गुन्हा दाखल शहापूर तालुका हातकणंगले येथे तेवीस ऑगस्ट रोजी पहाटे पाचच्या सुमारास तोरणानगर सहारा निवारा कॉलनीत झालेल्या घटनेत घराची भिंत कोसळून एकाच कुटुंबातील सहा जण जखमी झाले या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादी जमीर शहाबुद्दीन गोलंदाज राहणार तोरणा नगर सहारा निवारा कॉलनी शाहपूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नानासो शिवाजी वायदंडे राहणार लालनगर इचलकरंजी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे फिर्यादीच्या घराला लागून आरोपीकडून आरसीसी बांधकाम सुरू होते या कामामुळे घराची पश्चिमेकडील भिंत अचानक कोसळली आणि झोपेत असलेल्या फिर्यादी त्यांची पत्नी जमीन मुलगा अमन मुलगी आलिया मुलगी आलिशा तसेच वडील शहाबुद्दीन हे जखमी झाले या घटनेत घरातील प्रापंचिक साहित्य फ्रीज टी व्ही लोखंडी कपाट यासह अंदाजे पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे फिर्यादी यांनी वारंवार धोकादायक झालेल्या भिंतीबाबत आरोपी सांगूनही कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे ही दुर्घटना झाल्याचे नमूद करण्यात आले आहे जखमींना उपचारासाठी इचलगंजी येथील आय जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल अवघडे यांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर करीत आहेत अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद